सो सावी गेली आता सीनला. <laughs> आताच तो म्हणत होता की ती बिचारी एवढं रुटीन काम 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 आणि ती निघूनच गेली ऑन इंटरव्ह्यू. काय म्हणणं आहे तुझं?
म्हणजे हे काहीच नाही. हे काय म्हणता ना, मी बोललो आणि ते प्रूफ झालं लगेच ऑन the spot.
<laughs> असंच झालंय. पण आता एवढं सगळं हेक्टिक, <clears throat> आता एवढा महासंगम मोठा हेक्टिक पूर्ण, सॉरी, हेक्टिक शूट सुरू आहे आणि आता तुझे फ्रेंड्स सगळे आलेत.
<coughs> ऑब्व्हियसली. हं.
मला असं कळले तू आणि सत्या खूप जिगरी मित्र आहे.
अरे हो. अ, ब- म्हणजे वैभ्या तो वैभव, तो वैभ्या, मी संख्या.
<laughs>
हे इथपर्यंत आम्ही जिगरी मित्र आहोत. ते ज्यावेळेस नावात तो शेवटचा जोड अक्षर लागतो ना, त्यावेळेस तुमची मैत्री कळती.
हा. बरोबर.
म्हणजे प्रतीक प्रत्या, वैभव वैभ्या, संकेत संख्या, हे जोड अक्षर शेवटला जेव्हा येतं ना, त्यावेळेस तुमची मैत्री कोणत्या लेवलची ते कळतं.
<laughs> तर तुमची फ्रेंडशिप कशी झाली? आता तो इथे नाहीये. मला ऍक्च्युली तुझा आणि त्याचा पण इंटरव्ह्यू घ्यायचा होता. सगळे आता शूटमध्ये खूप काम करतायत, कोण मिळतंय कोण मिळत नाही हे <laughs>
हो, हो. मी एकटा रिकामा आहे. मी फक्त इंटरव्ह्यू करतोय आज.
तर नाही, तुझी आणि त्याच्या मैत्री कशी झाली आणि काय बोलशील त्या मैत्रीबाबत?
अ, मैत्री म्हणजे मैत्री काय ना, ते असं पहिली गोष्ट तर कुठलंच नातं ठरवून जुडत नाही.
हम्म.
ते जोडलं जातं. आपल्याला वाईब्स येतात समोरून. आपोआप असं वाटतं की भाई ये कम्फर्टेबल बंदा है.
हम्म, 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 हम्म.
अ, वैभ्या आणि मी ज्यावेळेस आम्ही म्हणजे आम्ही इव्हेंटला वगैरेच भेटलो. जस्ट एक भेटलं नॉर्मल आणि मग चल चाय पीते है, चल कॉफी पिऊयात, असं करत करत गप्पा मारत मारत आणि काय ना, अ, आपण ज्यावेळेस भेटतो आणि आपण आपल्या फील्डबद्दल काहीतरी वेगळं एक डिस्कस करतो ज्याच्यात आपलं मत एक होतं, त्यावेळेला अ, तो बॉन्ड अजून जुळत जातो.
हम्म. हम्म.
सो अशा प्रकारे आमचा एक बॉन्ड जुळलाय. आता सुद्धा तुम्ही यायच्या आधी सुद्धा आम्ही अ, तिकडं बसलो होतो.
हम्म.
<clears throat> तर अ, त्यावेळेला सुद्धा अ, त्यांनी काही लिहिलेलं तो वाचून दाखवत होता. मी काही लिहिलेलं आम्ही वाचून दाखवत. आम्ही जवळजवळ दोन तीन तासापासून काही काम नसल्यामुळे आमचं तेच चाललं होतं.
<laughs> म्हणजे तू लेखक पण आहेस हे नवीन कळलं.
नाही नाही, लेखक असं नाही. बट ते अ, मूडवर असतं ना, कधीतरी वाटलं की यार चल आज नाही काही एक शायरीच लिहून टाकू.
मग आता तुझी फेवरेट शायरी काय असेल?
<clears throat> एक लिहिली होती कधीतरी की अ, अरे ये महफिल हो गया रे.
<laughs> सुना अभी.
<clears throat> ए हाँ, अभी तो सुनाऊंगा ही. एक लिहिली होती की अं, समाए हुस्न का जादू कुछ ऐसा छाया हुआ है. समाए हुस्न का जादू कुछ ऐसा छाया हुआ है, हमने मोहब्बत की थी दिल से, उन्होंने अपने जिस्म को सिर पर उठाया हुआ है.
असं कधीतरी आपलं
वा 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 वा, असं आपलं कधीतरी नाहीये, हे मनापासून आलेलं.
सुचलं. नाही, हे येतं. म्हणजे मी लिटरली सांगतो, माझं कधी ब्रेकअप झालं नाही. पण अरिजित सिंगचे गाणे ऐकून ऐकून एवढे ब्रेकअप्स फील केलेत मी.
<laughs>
सो असं काहीतरी कधीतरी सुचलं की मी लिहितो.
वा, अरिजित सिंगचा सपोर्ट आहे तुझं लिहिण्यासाठीचा. Thank you बोलताना की तुमच्यामुळे मला एवढं चांगलं सुचतंय.
Thank you sir. होय.
पण एवढं तुम्ही असं सगळं सुच सुचून असं सगळं असं साठवूनच का ठेवता, समोर का नाही आणत?
आहे, जेवढं समोर येतोय तेवढं बस. आता इथं संधी मिळाली, मारला ना एक शेर फेकून लगेच.
<laughs>
जशी जशी संधी मिळेल पुढे चालून तसं तसं एक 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 गोष्ट करत जाऊ.
असं गुपित ठेवून असं हळूहळू हळू, म्हणजे ती म्हणाली गुपित काहीच नाही, हे आमच्यासाठी गुपित होतं ना ऍक्च्युली.
<clears throat> नाही. अच्छा. नाही, हे सेटवर पण कोणाला माहिती नाही की मी कधी काही लिहित असेल.
हे काय म्हणतो?
कारण काय, कामाच्या ह्याच्यात प्रत्येकाचंच काही ना काहीतरी काम सुरू असतं.
हम्म.
ज्यावेळेस वेळ मिळतो त्यावेळेस त्या व्यतिरिक्त काहीतरी गप्पा वगैरे चालू असतात. अ, कधी असं अ, म्हणजे झालंच नाही की चला बाबा आज असं काहीतरी करूया.
ओके.
हां, काम हं, ते राहिलंय तसंच.
त्यामुळेच ते कळालं नाही. पण सेटवरचा तुझा कम्फर्ट झोन असेल तो कोण असेल, किंवा कम्फर्ट पर्सन असेल तर कोण असेल?
माझ्यासाठी सगळेच आहे. म्हणजे मी अ, इव्हन मी सुरेखाताईशी तसंच वागतो जसं पायलशी वागतो.
ओके.
मी अ, अ, डिरेक्टर सरांसोबतही तसंच वागतो जसं मी बाकीच्या लोकांसोबत वागतो. इव्हन लाईटवाला असेल, मेकअपवाला असेल, मी मी प्रत्येकाला म्हणजे दिवसभरात मी कमीत कमी दहा ते वीस जणांना मारतो. म्हणजे चालता चालता आपलं असा मारला, असा मारला आणि सगळे जे वयानं खूप मोठे मोठे, सो अ, सगळे फ्रेंड्सच आहे, सगळेच फ्रेंड्स.
अच्छा. हम्म. ओके. बापरे, म्हणजे सगळ्यांसोबत सेम लेवलची फ्रेंडशिप ठेवलीस तू.
हो. हो, हो, हो. आहे बा- जवळ ऑब्व्हियसली त्याच्यातही अ, जरा असतं. अ, अ, शिवा, शिवा म्हणजे अ, दीपा जे कॅरेक्टर आहे, तर आमचा तो एक ग्रुप आहे जे आमचं खूप जास्त पटतं.
ओके. हम्म.
पराग, रीना, सावी, मी, अ, त्याच्यानंतर दीपा आणि केतन.
ओके.
आमचा एक सहा सहा जणांचा असा ग्रुप आहे, आमचं खूप जास्त पटतं.
ओके.
हा.
हे मजा आहे तुमची ते सेटवरती. तुम्ही घरापासून लांब असून सुद्धा घरापासून.
कधी आठवणच येत नाही खरं सांगायचं तर. खूप क्वचित अ, असं कधीतरी होतं की यार घरची खूप आठवण. क्वचित म्हणजे म- माझं तर मी तर लहानपणापासून बाहेरच आहे, घरापासून लांबच आहे, त्यामुळे मला ते खूप यूज टू झालंय.
हम्म.
आणि टीम अशी मिळाली आहे ना सगळी, सगळे आर्टिस्ट, असा एकही नाही आहे की बाबा मी सीनियर आहे किंवा बोलताना म्हणजे आपण आपल्याला एवढं कळतं की कुठपर्यंत बोलायचं आहे, कुठपर्यंत बोलायचं नाहीये कोणासमोर.
ओके.
सो बॉन्ड सगळ्यांचा खूप चांगला आहे. म्हणजे ही एक फॅमिली झाली आहे.
ओके.
हां.
मजा ही फॅमिली सोबत अशीच मजा करत राहा.
Yes.
तुला खूप इंटरव्ह्यूज द्यायचे आहेत आज, त्यासाठी पण All the best आणि अशीच मजा करत राहा.
Yes. Thank you.
Thank you so much.
Thank you.
खूप पॉझिटिव्हिटी आणि एनर्जी तुम्हाला आमच्याकडून.
Thank you.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना एवढंच सांगेल की गेल्या सव्वा वर्षात जे काही प्रेमाचा वर्षाव तुम्ही केलाय तो असाच राहू द्या, वाढत जाऊ द्या. त्याच्यासाठी आम्ही आमच्याकडून पूर्णपणे प्रयत्न करू. आणि thank you so much आम्हाला एवढं प्रेम दिल्याबद्दल. बस.
Thank you.
Welcome.